ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर शहरामध्ये गेल्या 2 दिवसांपासून घुलेवाडी या ठिकाणी सप्ताह सुरू आहे. यावेळी संग्राम बापू महाराज भंडारे यांचे कीर्तन सुरू असताना वाद झाले होते. यावेळी संग्राम बापू महाराज भंडारे यांनी 2 दिवसांपूर्वी माजी आमदार बाळासाहेब थोरात यांच्यावरती व्हिडिओद्वारे धमकी दिली.
तर बाळासाहेब थोरात, आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागलं.
त्यावर माजी आमदार बाळासाहेब थोरात यांनी पत्रकार परिषद घेत त्यांनी म्हटलं आहे की नथुराम गोडसे म्हणून कोणी पुढे येत असेल तर मी महात्मा गांधी व्हायला तयार आहे. मी महात्मा गांधी यांच्या इतका मोठा नाही, असे बलिदान मी आनंदाने घेईल, अशा घणाघाती शब्दामध्ये बाळासाहेब थोरात यांनी महाराजांवरती हल्लाबोल केलाय.
त्या केसेस करणं हे सगळे उद्योग सुरू झालेले. आणि हे माझं मत असं आहे की हे इथले लोकप्रतिनिधी असतील नाही ते हे महाराज असतील, हे खरे म्हणजे कोणाच तरी हाताचं खेळणं बनलेलं आहे की या तालुक्यात अस्वस्थता निर्माण करण्याकरता म्हणून. आणि हे महाराष्ट्रात असेच वक्तव्य करत फिरत असतात, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे माझा नथुराम गोडसे व्हावं लागेल, नथुराम गोडसे प्रमाणे तुमचं म्हणजे मला महात्मा गांधींसारखं आम्ही तशा पद्धतीनं तुमच्यावर हे करू. खरं म्हणजे असं बलिदान तर मला आनंदानं घेईल मी. जर कुणी तत्वाकरता विचाराकरता म्हणून आम्ही जगत असताना कुणी जर आमच्यावर असा नथुराम गोडसे आमच्या पुढं आला एखादा, तर ते बलिदान घेण्यामध्ये मला आनंद आहे, हे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. मी महात्मा गांधी नाही, पण त्या वैचारिक आपल्या आपल्या विचाराकरताचं बलिदान हे आनंदानं स्वीकारण्याची तयारी माझी आहे.
शावी शेख, c 24 तास, संगमनेर. c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.